आज सोमवार दिनांक 6 रोजी उपसरपंच पदाची कळंबची निवडणूक लागली पहिल्यांदाच. याबाबत आपलं काय मत आहे राष्ट्रवादीचे मार्गदर्शक म्हणून?
आंबेगाव तालुक्यामध्ये कळंबगाव एक प्रतिष्ठित गाव म्हणून ओळखलं जातं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद असलेलं गाव म्हणून या गावाची एक ओळख आहे. या गावासाठी वळसे पाटलांनी अनेक विकास कामं आणली, अनेक निधी आणला, भरपूर कामं केलेली आहेत. त्यामुळे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सर या भरभक्कम पाठिंबा असलेलं कळंबगाव, त्याच्यामुळं पूर्ण तालुक्याचं लक्ष कळंबगावाच्या या उपसरपंचाच्या निवडणुकीत लागून राहिलेलं होतं. त्याच्यामध्ये पक्षातूनच 4 जण इच्छुक झाले. त्याच्यामध्ये आम्ही सगळे गावकऱ्यांनी निर्णय घेतला की त्याच्यात प्रत्येकाला 6-6 महिन्याची संधी द्यायची आणि ग्रामस्थांनी जर असतील, मी असेल, रमेश शेठ होते, दत्ता वरपे होते, शिवाजी शेठ भालेराव होते, डॉक्टर सचिन होते, दत्ता वरपे होते, आम्ही सगळीच मंडळी होतो. आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला की प्रत्येकाला संधी 6-6 महिन्याची दिली पाहिजे, म्हणून आधी कमलेशला संधी द्यायची, त्याच्यानंतर 2 नंबर वार्डमधले अंजली बाळू भालेराव हिला 2 नंबरला संधी द्यायची, 3 नंबरला दत्ता कानड्यांची दुसरी टर्म असल्यामुळे त्यांना उपसरपंचाची 3 नंबरला संधी द्यायची आणि शेवटची संधी आपली गणेशवाडीमध्ये नुकतंच आपल्या पक्षामध्ये आलेली 2 पंचवार्षिक म्हणजे साहेबांची निवडणूक, खासदार साहेबांची निवडणूक, दोन्ही निवडणुकीत त्यांनी आपलं चांगलं काम केलं, त्यांना देखील संधी द्यायचं असं ठरलं होतं. परंतु आम्ही एकत्र आल्यानंतर, सगळे सदस्य आल्यानंतर, सगळ्यांना आम्ही ती भूमिका जाहीर केल्यानंतर काही ती पटली नाही आणि आपल्याच पक्षातल्या मग दत्ता कानडे, त्याच्यानंतर आम्ही कमलेशला पाठिंबा दिला तर कमलेशचा फॉर्म भरणारच होता, कमलेशनी फॉर्म भरला, अंजलीनी फॉर्म भरला, ज्योतीनी फॉर्म भरला, जयश्रीनी फॉर्म भरला आणि नितीन भालेराव यांचा तो पॅनल वेगळा होता, त्यांनी देखील फॉर्म भरला. नंतर असं बातमी कळली की नितीन भालेराव यांनी त्यांचा उमेदवाराचा अर्ज माघार घेऊन कमलेश वरपे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि ग्रामस्थांना आणि आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी स्पष्टपणे सांगावंसं वाटतं की जरी हे 2-3 मतं इकडे तिकडे आमची त्यांनी ऐकलं नाही किंवा फॉर्म भरले असतील, पण त्याच्यानंतर अंजलीनी माघार घ्यायला परत गेली होती, म्हणून वेळ त्या ठिकाणी संपली होती. म्हणजे या ठिकाणी पक्षाचे एक अर्ज तर माघार आला घेतला होता आणि मग 2च अर्ज त्या ठिकाणी राहिले होते. काही जरी असलं तर ते मतभेद मिटून जातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कमलेश वरपे हा या ठिकाणी उपसरपंच म्हणून लवकरच या ठिकाणी त्याचं नाव घोषित होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 9 सदस्यांमध्ये तुम्ही एक 2-3 दिवसापासून मिटिंगा घेतल्या तरी एकमत का होऊ शकलं नाही?
काय झालं की आता तसं पाहिलं तर पूर्वीच असं ठरलं होतं ग्रामस्थांचं की सभापती असताना प्रत्येकाला संधी द्यायची आणि सुरुवातीला गोकुळ, त्याच्यानंतर केतन, नंतर कमलेश असं ठरलं होता क्रम. परंतु सभापती साहेबांचा मध्यंतरीचा आजारपण, आलेल्या निवडणुका याच्यामुळे थोडासा गोकुळकडे राजीनामा घ्यायला उशीर झाला आणि ऐन निवडणुकीच्या जिल्हा परिषदेच्या तोंडावरतीच त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यामुळे हे पक्षातले बाकीचे लोक जास्त आमचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य इच्छुक झाले आणि आम्ही त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला तरी देखील त्यांनी ऐकलं नाही. ठीक आहे, आता त्या ठिकाणी पक्षाचाच उपसरपंच होईल. काही लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यात अंजलीने माघार घेतलेली आहे. दत्ता वरपे, कमलेश, दत्ता कानडे, कमलेश वरपे आणि जयश्री भालेराव म्हणजे असे तीनच फॉर्म वैध राहतील. त्यापैकी कमलेशला मला वाटतं 9-10च्या पुढे मतदान होईल, तो निवडून येईल.
या उपसरपंच निवडणुकीचा जिल्हा परिषद पंचायत समितीवर काही इफेक्ट होऊ शकतो?
आता तसं पाहिलं तर कमलेश पहिल्यापासून इच्छुक होता, त्याच्यामुळे वरपेमाळा किंवा त्या ठिकाणच्या वार्डातल्या सगळ्या लोकांची त्या ठिकाणी भावना होती की आम्हाला त्या ठिकाणी पद दिलं पाहिजे आणि बाकीचे लोक एवढी फारशी इच्छुक नव्हती, नंतर नंतर इच्छुक झाली. त्याच्यामुळे त्या ठिकाणी उद्रेक झाला असता जर आपण कमलेशला उपसरपंच केला नसता तर निश्चित वरपेमाळा आणि तिथली सगळी मंडळी नाराज झाली असती. आपण भविष्यामध्ये त्या ठिकाणी अजून कोणाला संधी द्यायची ते पाहू, परंतु हा निर्णय आता सगळ्यांना मान्य करावा लागेल. शेवटी कसं असतं, एखाद्याची उमेदवार तुम्ही जाहीर केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणाला तरी राग येणार असतो आणि तो काही दिवस राग असतो, नंतर तो शांत होत जातो. आम्ही त्याची समजून काढून पुन्हा एक गाव एक ठेवण्याचा प्रयत्न साहेबांच्या पाठीमागे निश्चित आम्ही करू.
सर, आपलं या उपसरपंच निवडणुकीबाबत काय म्हणणं आहे? सदस्यांचं एकमत झालं नाही, आता उपसरपंच पदाची पहिल्यांदाच कळंब गावात निवडणूक लागते.
गेले 8 दिवसापासून प्रामुख्याने 8 ते 15 दिवसापासून प्रामुख्याने उपसरपंच पदाच्या निवडणुकीच्या संदर्भात विषय चर्चा मिटिंगा त्या ठिकाणी होत होत्या.
8 ते 15 दिवसापासून जवळपास
प्रामुख्याने बऱ्याच सदस्यांना नंतर असं वाटलं की आमची पण इच्छा आहे, त्यामुळं सुरुवातीला आम्ही प्रमुख लोक सदस्यांना भेटलो पर्सनली, त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर चर्चा केली, कोण इच्छुक आहे कोण इच्छुक नाही याच्या संदर्भात चर्चा केली.
मी जरा बाईक चालू आहे, तुला फोन करतो, 5 मिनिटात फोन करतो ना. मी आता मुलाखत चालू आहे, करतो फोन.
चर्चा करून त्या ठिकाणी साहेबांच्या समोर देखील मीटिंग झाली, चर्चा झाली आणि चर्चेअंती काल त्या ठिकाणी डिसिजन झाला.
लाईव्ह चालू आहे, 5 मिनिटात.
कालसुद्धा जवळपास एक 9 ते 10 सदस्य उपस्थित होते. त्यांच्यासमोर निर्णय झाला की जो काही द्यायचा तो सर्वानुमते निवडून द्यायचा आहे. मग त्यानुसार पक्षातील प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा अधिकार देखील देण्यात आला. पक्षाने निर्णय घेतला आणि पक्षाने निर्णय घेतल्यानंतर आता प्रमोद शेट्टी जसं सांगितलं की 4 लोकांना संधी द्या, त्याप्रमाणे 6-6 महिन्याचा निर्णय झाला. ठीक आहे, नंतरच्या काळात <clears throat> शेवटच्या 10-15 मिनिटामध्ये 3-4 लोकांनी फॉर्म भरले, नंतर त्यातल्या एकाने माघार घेतली, दुसऱ्यांनी पण माघार घेत होती, परंतु वेळ त्या ठिकाणी शिल्लक राहिला नाही. हे सगळं त्याच्यामध्ये झालं. तर निर्णय प्रक्रिया सगळं हे पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार या ठिकाणी निश्चित निवडून येईल आणि तो साहेबांना मानणारा असेल, दादांना मानणारा असेल आणि पुढची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर त्याचा कुठलाही इफेक्ट परिणाम होणार नाही. आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की कळंब गावचा की कळंब हे नेहमी अखंडपणे एकत्रित राहिलेलं आहे आणि ते एकत्रितच राहील असं तरी मला वाटतंय, असं काही अडचण वाटणार नाही.